नमस्कार, मी लायकराम चतुर्भुवा भेंडारकर, अध्यक्ष, जिल्हा परिषद गोंदिया. आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचा स्वातंत्र्य दिवस. आज भारत देश स्वतंत्र होऊन 78 वर्ष पूर्ण झालेली आहेत. आपण 79व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. आज आपला भारत देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या ज्या महामानवांनी, वीरभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन, आपलं रक्त देऊन ह्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या सर्व महामानवांना, वीरपुरुषांना मी कोटी कोटी वंदन करतो, त्यांना नमन करतो. आज आपला देश स्वातंत्र्य मिळवून 78 वर्ष पूर्ण झालेली आहे, याचा मला आनंद आहे. परंतु तेवढीच आम्हा तुम्हा सर्वांची जबाबदारी सुद्धा वाढलेली आहे. ज्या महामानवांनी आपणाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, परंतु बऱ्याचशा गोष्टी आपणाला सांभाळून ठेवायच्या आहेत, त्याला जतन करायचं आहे. आणि म्हणून आपल्या गोंदिया जिल्ह्यातील पाणी, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण ह्या गोष्टी अजूनही पूर्णत्वास आलेल्या नाही. त्याच्यामध्ये आपणाला जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वांनी एकत्र येऊन कार्य करावे लागेल. आणि म्हणून माझी आग्रहाची विनंती राहील, सर्वांनी एकत्र राहून आपण एक एकदिलानं कार्य करूया आणि ह्या ज्या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या पूर्णत्वास नेण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न करूया. आपण अशा पद्धतीचा एक देशाला हातभार लावूया, अशी एक आपणाकडून माफक अपेक्षा करतो. आणि 15 ऑगस्ट ह्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं समस्त जिल्हावासियांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आहे. धन्यवाद. नमस्कार.